मान्सून पूर्व आढावा बैठकीत एकनाथ शिंदे यांची ठाणे महापालिका अधिकाऱ्यांना समज.
दिलेल्या आहेत की खतं आणि बी बियाणं उत्तम प्रकारची असावी, निकृष्ट दर्जाचे बोगस बियाणं वगैरे मिळता कामा नये. असं जर मिळालं तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना बिलकुल कुणी पाठीशी घालणार नाही. आणि त्याचबरोबर सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं आवश्यक आहे. या ठिकाणी एस आर टी तंत्रज्ञान वापर केल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्याला ज्यादा तुम्ही प्राधान्य द्या. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये शेणखताचा ज्यादा वापर करा, सेंद्रिय शेतीला ज्यादा प्राधान्य द्या. या शेत शेतीची जमीन जी आहे त्याची पोत वाढवण्याचं काम करा. क्लस्टर, शेतीचं क्लस्टर म्हणजे शेतकऱ्यांचं गट तयार करून क्लस्टर शेती केली तर त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना फायदा होईल, कारण जमीन शेतकऱ्यांची कमी असते, मग एकत्र आल्यानंतर जास्त जमीन होते आणि त्यामध्ये जास्तीचं पीक त्यांना घेता येतं. त्याचं ब्रँडिंग, मार्केटिंग करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आपण एक्सपोर्ट देखील काही भेंडी करतो, ढोबळ मिरची करतो, त्याचं देखील प्रमाण वाढलं पाहिजे, या बाबतीमध्ये देखील चर्चा झालेली आहे. ॲग्रीस्टॅक योजना जी आहे तिला पूर्णपणे डिजि डिजिटाईज करतोय आपण. त्याचबरोबर या ठिकाणी कॅश क्रॉपला प्राधान्य द्या. नवीन नवीन जे काही पिकं आहेत ती घेतली पाहिजे. फक्त भात, ना, नाचणी आणि वरी ही पावसाळी पिकं घेत असताना पावसाळ्यानंतर देखील मोठ्या प्रमाणावर आपण रब्बीमध्ये देखील इतर जी काही बारमाही पिकं जी आहेत, फुलं, फुल शेती आहे, फळ शेती आहे, इतर ज्या काही शेती आहे त्यांना देखील इतर पिकं आपल्याला घेता येतील. आणि म्हणून त्यामध्ये अनेक लोकांनी कथोरे साहेबांनी सुचवलं की आपण सुरण घ्या, फणस घ्या, फुलांची शेती करा, याला आवाकडू, या सगळ्या जे जे ज्यातून ज्यातून शेतकऱ्यांना ज्यादा पैसे मिळतील त्याला प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये जे प्रगत शेतकरी ते आहेत त्यांच्या एक त्यांचं आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना मोटिवेट केलं पाहिजे आणि शेतीमधून ज्यादा उत्पन्न मिळेल, व्हॅल्यू ॲडिशन कसं होईल यावर फोकस केला पाहिजे. आणि त्यासाठी आपले आमच्याकडे काम करणारे जे वसुंधराचे भागवत काका आहेत, श्री श्री रविशंकर यांचे पुरुषोत्तम आहेत, जे जलधारा योजनेमधून देखील वॉटर लेवल वाढवण्याचं काम होत आहे, त्याला देखील आपण प्राधान्य देतोय. जे जलस्रोत आहे त्याचं खोलीकरण करणं, रुंदीकरण करणं यावर भर देण्याचा आपण सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून पावसाळ्यानंतर देखील आपल्याला बारमाही या ठिकाणी शेती करता येईल आणि पिकं घेता येतील. आणि म्हणून यामध्ये आणि त्याचबरोबर शेती जी अवजार बँक आहे त्याला प्राधान्य प्रमोट करण्यासाठी शेतकऱ्यांना जी यंत्र लागतात ती देखील देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि मला वाटतं एकंदरीत खरीप खरीप हंगामाचा व्यवस्थित नियोजनबद्ध आपण काम केलं तर मोठ्या प्रमाणावर शेखर भडसावळेंचं देखील मार्गदर्शन याला मिळत असतं एस आर टी ला, आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये ज्यादा उत्पादन मिळणं, जसं आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले की डबल इन्कम, तर ते उत्पादन डबल होणं यासाठी जे जे काही उपाय करायचे ते उपाय योजना आणि नियोजन करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे खरीपाचा हंगाम शेतकऱ्यांचा चांगला होईल आणि कुठेही त्यांना नुकसान होणार नाही, अशा प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपत्ती व्यवस्थांच्या बद्दल प्री मान्सून वर्क जे बैठक झाली त्यामध्ये सर्व महापालिका नगरपालिका होत्या आणि त्यामध्ये महापालिका, CIDCO, M M R D A, M S R D C, P W D, महसूल आणि इतर सर्व डिपार्टमेंट जे आहेत हे सर्व इरिगेशन सर्व डिपार्टमेंट त्याच्यामध्ये एन डी आर एफ होतं, टी डी आर एफ होतं आणि त्या सर्व डिपार्टमेंटच्या बरोबर चर्चा झालेली आहे. आणि हे मान्सून पूर्व जे काम आहे हे दर वर्षाचं आपल्याला त्याचा अनुभव आहे आणि दरवर्षी त्याची आपलं नियोजन आणि तयारी आपण करत असतो आणि त्यामुळे रेल्वे असेल, रेल्वेची नालेसफाई असेल, रस्त्यांचं दुरुस्तीकरण असेल, या सगळ्या गोष्टी प्राधान्याने वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील पोलीस विभाग जो आहे, पोलीस विभाग देखील या ठिकाणी त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या देखील त्यांनी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. एक आपण कलेक्टर आणि आपले हे आर डी सी सी ओ ते नोडल ऑफिसर म्हणून काम करतील, या सर्व यंत्रणांशी ते संपर्क ठेवतील आणि कुठेही काही कुणाला अडचण येणार नाही. आणि जे धोकादायक इमारती आहेत त्या देखील त्यांचं देखील सुरक्षित स्थळी स्थलांतर करणं, किंबहुना पावसाळ्यामध्ये होर्डिंग पडून दुर्घटना होऊ नये म्हणून त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट ऑडिट करणं आणि स्ट्रक्चरल ऑडिट करत असताना जे बेकायदेशीर होर्डिंग आहेत ते पडू शकतात, त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून ते होर्डिंग कापून टाकणे अशा प्रकारच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. वृक्ष छाटणी करणे, त्याच्यामुळे कुठला अपघात होऊ नये यासाठी देखील पूर्णपणे सूचना दिल्यात. काही सकल भागात पाणी साचतं त्या बोटींची व्यवस्था दरवर्षी करतात, त्यांचं बोटींचं देखील नियोजन लोकांनी केलेलं आहे. सेफ्टी टूल जे आहे त्याचं देखील नियोजन सगळ्यांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं जे मॅनहोल आहे त्याच्यावर देखील फोकस केलेला आहे, कारण ते महत्वाचा भाग आहे आणि तो कुठलाही अपघात होऊ नये. सकल भागामध्ये साचलेलं पाणी पंपाद्वारे बाहेर टाकलं पाहिजे याचं देखील नियोजन आपण केलेलं आहे. आणि रेल्वे खालचे कलवर्ट मगाशी मी सांगितलेलं आहे. एम एम आर डी मार्फत देखील ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांचं मॉनिटरिंग आहे आणि त्याचे देखील ते काम करतात. P W D, M S R D C हे आपापले रस्ते जे आहेत हे सुस्थितीत आणतील. एम एस सी बी ने मान्सून पूर्व कामं पूर्ण कर केली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर ताबडतोब विद्युत पुरवठा सुरू करणं ही देखील एम एस सी बी ची जबाबदारी आहे, ती त्यांनी केली पाहिजे. आरोग्य यंत्रणा पुरेसा औषध साठा जो आहे, मग जिल्हा परिषद आहे, सिव्हिल सर्जन आहेत, त्यांनी सगळं पावसाळ्यामध्ये स्नेक बाईट, विंचू हे जे काही आहे मोठ्या प्रमाणावर, तर त्याचं सगळं औषध आणि त्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. साथीच्या आजारांची औषध व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. साथीचे आजार पसरू नये म्हणून फवारणी ज्या लागतात त्याचं देखील व्यवस्था केलेली आहे. पुरेसा अन्नधान्य साठा करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी देखील त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि एनडीआरएफ ची टीम देखील दोन टीम आपल्याकडे आलेल्या आहेत कल्याण आणि ठाण्यासाठी, त्यांची राहण्याची सर्व व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामुळे इमर्जन्सीमध्ये ताबडतोब ते आपल्याला मदतीला येतील. टीडीआरएफ ची टीम आहे ठाणे महापालिकेची, ती देखील टीम सगळीकडे काम करते. आणि आता तर शासन म्हणून टीडीआरएफच्या धर्तीवर संपूर्ण प्रत्येक महापालिका जिल्हा स्तरावर एक यंत्रणा नव्याने आपण उभी करतोय. म्हणजे एनडीआरएफ येईपर्यंत टीडीआरएफ तुरंत जाते ताबडतोब, अशा प्रकारची देखील यंत्रणा उभी राहते. नॅशनल हायवेचे जे काही रस्ते आहेत ते देखील युद्ध पातळीवर दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. फॉरेस्टचं देखील या ठिकाणी जे काही आवश्यक मदत आहे त्यांना देखील रस्त्याची दुरुस्ती असेल, जे एक्झिस्टिंग रस्ते आहेत जे वर्षानुवर्ष आपण वापरतो त्याच्यावर ट्रॅफिक चालले, वाहन चालले आले, तर तिथं देखील ताबडतोब त्यांनी परमिशन दिल्या पाहिजेत, यावर देखील सूचना दिलेल्या आहेत.
मॅनहोल आणि होर्डिंगच्या दुर्घटना घडल्या.